छत्रपती शिवरायांच्या शौर्याचे, पराक्रमाचे आणि नीतिमत्तेचे वर्णन करणारं काव्य म्हणजेच शिवराज भूषण नावाचं काव्य कवी भूषण यांनी लिहिले. तो दिवस म्हणजेच आजचा दिवस एकवीस जून सोळाशे चौऱ्याहत्तर. हे काव्य रायगडावरती कवी भूषण यांनी आजच्या दिवशी पूर्ण केले. त्यामध्ये कवी भूषण म्हणतात, इंद्र जेमी जंब पर वाडवशु अंब पर रावण सुदंब पर रघुकुल राज है, पवन भरी वाह पर शंभुरती ना पर जोश बाह पर राम द्विज राज है, दावा द्रुम दंड पर चिता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृग राज है, तेजतम हंस पर कंदी जिमी कंस पर तोमलेच्छ वंश पर शेर शिवराज है. शेवटी कवी भूषण म्हणतात की छत्रपती शिवरायांचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्द सुद्धा अपुरे पडतील, कारण ह्या पृथ्वीवरील सर्वात कर्तृत्व संपन्न, कीर्ती संपन्न राजा जर कोणता असेल तर ते प्रभू शिवछत्रपती आहेत. जय शिवराय.